लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊनी दिली आहे महाराष्ट्रामध्ये मा लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यामध्ये योजनेचा लाभ देण्यात आलाय उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भाऊभीजीच्या उवाणीपासून वंचित ठेवलं जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यामध्ये संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मिळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला त्यामुळे आधी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशी देवाभाऊंनी गॅरंटी दिली आहे नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू